शेअर मार्केटमधील कर्जावरून झालेल्या वादातून नातवाने आपल्याच आजीच्या टोक्यात कुऱ्हाडीने वार करून तिला गंभीर जखमी केल्याची खळबळजनक घटना जळगाव जिल्ह्यातील धरणगाव शहरात घडली आहे या हल्ल्यात वृद्ध महिला ही गंभीर जखमी झाली असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे या प्रकरणी संशयित आरोपी तेजस विलास पोतदार याला अटक करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी दिली लीलाबाई रघुनाथ विस्कृते या धरणगाव येथे त्यांच्या त्यांची हत्या वैशालीबाई यांच्याकडे आल्या होत्या वैशालीबाई यांचा मुलगा तेजस विलास पोद्दार याला शेअर मार्केटिंग करण्याची किंवा शेअर ट्रेडिंग करण्याची सवय होती त्याच्यामध्ये बरेच पैशाचं देखील स्वतःचं त्याने दे नुकसान केलं होतं त्याची आजी या इंकी आल्यामुळे आजीने तिच्यामागे तगादा लावला होता की का बाबा का तू पैसे उडवतो ते करतो त्याच्यामुळे त्याचा मनामध्ये त्याच्या आजीविषयी त्याचा राग होता आणि जर तो रागातनं त्याने आजी दुपारी झोपले असताना त्याने त्याच्या पाठीमागे परस परत बा परत भागामध्ये जी कुऱ्हाड होती ती कुऱ्याडून आजीला त्याने रागाने डोक्यात मारली आजीवर सध्या जळगावचे उपचार चालू आहे आजीची प्रकृती चांगली आहे परंतु आजीचा दुसरा नातू उमेद धीरेंद्र बिसपुटे याच्या तक्रारीवरून पावडा पॉस्टेला बी एन एस बीएनएस एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल करून तेजस विलास कोलतारे ताब्यात आहे साधारण आरोपी किती आहेत प्रथम दर्शनी फक्त विलास कोलतारे हा त्याच्या घरातीलच व्यक्ती आहे आजी त्याला सखोच चौकशी केली चौकशी नंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे